नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Reva ही घाबरून पळून जाण्यासाठी निघलेली असते, तर rama तिचा हात धरते आणि रेवाला घरी जाऊन देत नसते, कारण Akshay शुद्धीवर आल्यानंतर रेवाचे सर्व काही खरे सांगणार आहे, म्हणून रेवाला तिच्या पापाची शिक्षा मिळणार, म्हणून Reva घाबरून घरी जाणार असे rama तिला म्हणत असताना तेवढ्यात अभि तिथे येतो. अभि म्हणतो की काय गं Reva, तू कुठे होतीस? मी तुला केव्हाचा आवाज देतो, कुठे निघालीस तू? तर rama म्हणते की हो अभि दादा, मी सुद्धा तिला तेच विचारते. आणि अभिसमोर रेवाला म्हणते की आठवत नाही का? तर Reva म्हणते की हो आठवते ना, आणि मला घरी जायचे आणि बघणारे अभि ही मला घरी जाऊनच देत नाही. तेव्हा अभिसुद्धा म्हणतो की हो बरोबरच आहे आणि नाही सोडले पाहिजे, घरी का जायचे तुला, कशासाठी? Reva येथे आपले सर्वांना गरज आहे, त्यामुळे तू येथेच थांब. Reva म्हणते की अरे अभि, आताच डॉक्टरांनी सांगितले की आता Akshay बरा आहे म्हणून. तेव्हा अभि म्हणतो एक्झॅक्टली तो बरा आहे ना, थोडा वेळ थांबू, तो उठला आणि सर्वांना भेटला की आपण लगेच घरी जाऊ. तर rama म्हणते की हो Reva, तेच तर सांगते मी तुला, अभि दादा सुद्धा सांगतात, त्यामुळे थांब अगं तू. तेव्हा रेवाची बोलती बंद होते आणि ती आणखीन घाबरते आणि मनात विचार करते की अक्षयला जर जाग आली मग तो सर्व काही खरं सांगून टाकेल आणि मी पकडली जाऊ शकते. तेव्हा Reva अभि आणि रमाला म्हणते की मी नाही थांबू शकत, खरंच माझे खूप महत्त्वाचे असे काम आहे, प्लीज तुम्ही समजून घ्या, वाटलंच तर मी परत येईल. rama म्हणते की अगं Reva असे काय करतेस, या परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वांनाच एकमेकांची गरज आहे, कुठे तू इतक्या लांब जाणार आणि परत येणार. तर अभिसुद्धा म्हणतो की एक्झॅक्टली, त्यामुळे Reva आत्ता तू जाऊ नकोस, काही गरज नाही जाण्याची. Reva अभिवर खूपच चिडते आणि थोडंसं ॲडजस्ट करत जा, प्रत्येक वेळेस मीच का ॲडजस्ट करायचे असे चिडून म्हणते. तर अभि म्हणतो की काय? आणि परत Reva म्हणते की सॉरी अभि, अरे खरंच मी खूप पॅनिक झाले होते म्हणून मी बोलून गेले होते, प्लीज सॉरी अभि, पण तरीही मला जावेच लागेल. तर rama म्हणते की काय गं Reva, खरंच तुला बरे वाटत नाही का? मग आपण एक काम करू, तू एकटी जाऊ नकोस, मी सुद्धा येते तुझ्याबरोबर. Reva म्हणते की काय तू? तेव्हा rama म्हणते की हो, आणि अभिसुद्धा म्हणतो की हो बरोबर आहे. आणि अभि रमाला म्हणतो की ठीक आहे rama, तू हिच्याबरोबर जा, आम्ही आहोत ते अक्षयसोबत, लवकर जा आणि लवकर आवरून परत या. तर Reva आणखीनच अभिवर चिडते, बरोबर आहे का बोलतोस? आणि परत थोडी शांत होऊन म्हणते की rama आणि Akshay बरोबर थांबणे हे गरजेचे आहे. तेव्हा अभि म्हणतो की बरोबर आहे Reva, तू जा आणि पटकन आवरून ये, आणि rama तू चल आतमध्ये, अक्षयला शुद्ध येईल. आणि त्याच्यानंतर rama तुला अक्षयला भेटायचे असेल त्यामुळे तू नको जाऊ, तू चल आतमध्ये. आणि Reva तू पटकन जा. तेव्हा Reva म्हणते की हो अभि. तेव्हा Reva जायला निघते तर rama पुन्हा तिला थांबवते आणि अभिदादा तुम्ही असे काय करता आणि येथे तर त्यांच्याबरोबर तुम्ही सर्वजण तर आहात, रेवाबरोबर कोणीच नाही आणि तिला बहुतेक खूप त्रास होतो. तिला जर तिकडे काही झाले तर ती कसे करेन? तुम्ही आई आणि आजीसोबत थांबा, मी जाते रेवाबरोबर. तर अभि म्हणतो की हो ठरले, तुम्ही जा दोघी एकमेकींसोबत, लवकर जा, लवकर आवरा आणि लवकर या, मी आहे येते. आणि अभि आतमध्ये निघून जातो रेवाचे काही न ऐकता. रेवाला तर खूप टेन्शन येते. Reva मनात म्हणते माझ्या प्रत्येक कामाला ही rama आडवी येते, देवा वाचव मला येतून आता. तेव्हा rama पुढे येते आणि रेवाचा रागाने पुन्हा हात धरते आणि आता कुठे जाशील ग पळून असे म्हणते. तर Reva म्हणते की rama माझा हात सोड, मला जाऊन दे. तेव्हा rama म्हणते की नाही सोडणार आणि rama तिचा हात जास्त रागाने धरते आणि रेवाला म्हणते की तुझा हा खरा चेहरा सर्वांसमोर आल्याशिवाय मी तुला सोडणार तर नाहीच. Reva ओरडत असते की rama हात सोड, मला त्रास होतो. rama म्हणते की काय त्रास होतो? तू जो त्रास माझ्या नवऱ्याला दिला त्याचे काय? त्याचे तुला काहीच वाटत नाही का? तर Reva म्हणते की मी काहीच केलेले नाही, प्लीज मला जाऊन दे तू. rama म्हणते की अगं काय, फक्त हात पकडला म्हणून तुला इतका त्रास होतो आणि पोलीस येऊन तुझ्या हातामध्ये जेव्हा बेड्या ठोकतील तेव्हा किती त्रास होईल, तेव्हा मात्र तो त्रास या त्रासापेक्षा खूप जास्त असणार. तेव्हा रेवाला आपल्या हातात बेडे असल्याचा भास होतो आणि rama तिला चुटकी वाजवत ठिकाण्यावर आणते आणि पुन्हा रेवाचा हात पकडते. तर Reva म्हणते की नाही rama प्लीज मला जाऊन दे आणि तिला पुन्हा आतमध्ये घेऊन येते. तेव्हा इकडे आजी ही अक्षयच्या रूमच्या बाहेरच असते आणि एऱ्याझाऱ्या मारत असते. अभिसुद्धा तिथे असतो आणि सीमासुद्धा बसलेली असते. तर आनंद येतो. आनंद म्हणतो की काय गं आजी, केव्हाची तू एऱ्याझाऱ्या मारते, जरा बसून घे. तेव्हा आजी म्हणते की अरे आनंद, मला थोडेसे गरगरल्यासारखे होते, माझ्यासाठी पाणी घेऊन येतोस का? तेव्हा आनंद म्हणतो की मी आणतो, पण अगोदर तू बसून घे. आजी म्हणते की नाही, जोपर्यंत Akshay बोलत नाही तोपर्यंत जीव माझा थाऱ्यावर नाही. आनंद म्हणतो की अगं आजी असे काय करते, पाय दुखतील तुझे, तू बसून घे. आजी म्हणते की अरे दुखून दे. तेव्हा आनंद तिला हाताला धरून खाली खुर्चीवर बसवतो. तेव्हा सीमा आनंदला म्हणते की जा तू त्यांच्यासाठी पाणी घेऊन ये, मी आणि अभि आहे ते त्यांच्यासोबत, तू जा. आणि जान्हवी ही गेलेली आहे खायला काहीतरी, तिला भूक लागली होती आणि तिला काही मिळाले की नाही हे जरा बघून सुद्धा ये. तेव्हा आनंद म्हणतो की हो लगेच आलो मी. त्यानंतर इकडे अक्षयला थोडीशी शुद्ध येते आणि तो आपल्या हातापायांची हालचाल करत असतो. तेवढ्यात सिस्टर येतात आणि डॉक्टरांना आवाज देतात की पेशंटला डॉक्टर शुद्ध आलीत. त्यानंतर बाहेर सीमा ही आजीला आधार देत असते. आपला Akshay नक्की बरा होईल आजी, तुम्ही इतके टेन्शन घेऊ नका. तर अभिसुद्धा आजीला समजावतो, आम्ही सगळेजण आहोत ना, अक्षयला काही होऊन देणार नाहीत आणि तुम्ही दोघींनी सुद्धा काही बराच वेळ झाला खाल्लेले नाही, मी तुमच्यासाठी काही घेऊन येऊ का? तर सीमा म्हणते की नको, मला काही नको. आणि आजीला विचारते की आजी तुम्हाला काही हवं का? तेव्हा आजीसुद्धा नाही म्हणते. आणि बाय the way Rama आणि Reva दोघी एकमेकींसोबतच घरी गेल्या.
मग मी येताना त्यांना कपडे आणण्यासाठी सांगतो. आणि तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. अभि विचारतो की काय डॉक्टर, काही अपडेट? अक्षयला शुद्ध आली का? डॉक्टर म्हणतात की हो, त्यांना आता शुद्ध आली, आपण त्यांना भेटू शकता. पण तर लगेच सीमा घाबरतच विचारते की डॉक्टर पण काय, त्याला काही त्रास वगैरे नाही ना, तो बोलू शकतो ना? डॉक्टर म्हणतात की हो, तुम्ही बोला, पण त्यांच्याशी खूप लिमिटेड असे बोला आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांना टेन्शन येईन असे काही बोलू नका, कारण त्याने त्यांचा स्ट्रेस आउट होऊ शकतो. तेव्हा सीमा म्हणते की आत्ता आम्ही त्याला भेटायला जाऊ शकतो का? डॉक्टर म्हणतात की हो, 10 मिनिटांनी तुम्ही त्यांना भेटायला जा. तेव्हा अभि म्हणतो की ठीक आहे, तुम्ही जा त्यांना भेटायला, मी काकांना सांगतो आणि rama Reva यांना घेऊन येतो. सीमा म्हणते की हो अभि जा, आणि अभि निघून जातो. त्यानंतर इकडे हाताला धरूनच rama ही रेवाला घरी घेऊन येते. Reva म्हणते की rama आता मग आपण घरी आलो, माझा हात सोड. rama म्हणते की हे बघ Reva, माझा तुझ्यावर विश्वास तर नाही. तेव्हा Reva मात्र विचार करते की ह्या रमापासून मला कधी सुटका मिळणार. तेव्हा rama म्हणते Reva आता विचार करून काही उपयोग होणार नाही, कारण तुझ्या पापाचा घडा तर भरलाच, एकदा फक्त यांना शुद्धीवर येऊन दे, तुझे सर्व सत्य बाहेर येईल. तेव्हा Reva म्हणते की rama हे बघ, तू आता ओव्हर ऍक्ट करते, माझा हात सोड. तेव्हा rama ही रेवावर ओरडते, शांतच बस, जे काही काम असेल ते कर आणि त्यानंतर आपण हॉस्पिटलला जाऊ. तेव्हा Reva म्हणते की हो आहे माझे काम माझ्या रूममध्ये. rama म्हणते की हो ना, मग कर पटकन, मी आता अजिबात दुर्लक्ष नाही करणार. तुझ्याकडे आहे का काम की खोटं बोलतेस, नाहीतर चल हॉस्पिटलला. तेव्हा Reva म्हणते की हो, मी म्हटले ना मी तुझ्याबरोबर येते म्हणून, मग आता चल. तर rama तिच्या हाताला धरून रागाने रूममध्ये घेऊन जाते आणि तेव्हा Reva ही रमाला पायरीवर ढकलून देते. रमाला खूप त्रास होतो, ती खाली पडते आणि जोरात रेवाला ओरडते. तेव्हा Reva म्हणते की काय गं rama, तुला काय वाटले की तू फक्त मला त्रास देशील, पण तसे नाही. आणि Reva ही धावतच जायला निघते आणि तेवढ्यात अभि तिच्या समोरून येतो. तेव्हा rama उठते आणि बाहेर येते. तर अभि रेवाला विचारतो की काय Reva, तुला बरे वाटते का? Reva तर खूप घाबरलेली असते आणि रमाला विचारतो की काय rama, तुला काय झाले, तू पडलीस की काय? तेव्हा Reva लगेच म्हणते की अभि अरे ते सर्व सोड आणि तू येथे काय करतोस, तू तर हॉस्पिटलमध्येच होता. तेव्हा अभि म्हणतो की हो, मी तुम्हालाच घेण्यासाठी आलो, अक्षयला शुद्ध आली. ते ऐकून रमाला तर खूप आनंद होतो, परंतु रेवाचा चेहरा मात्र खूप पाहण्यासारखा होतो. चला मग आपल्याला त्याला भेटायला जायचे. तर Reva खूपच शॉकमध्ये म्हणते की व्हॉट? अभि म्हणतो की काय ग Reva, इतके शॉक होण्यासारखे काय आहे त्यात? Reva म्हणते की नाही, that's great news, मला तर आनंद झाला. अभि म्हणतो की एक्झॅक्टली, आणि चला डॉक्टरांनी सांगितले की आपण त्यांना भेटू शकतो, त्यामुळे लवकर चला. rama म्हणते की हो चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊयात. तेव्हा अभि म्हणतो की अगं आपण जाऊयात, पण त्याचे 2-3 कपडे घे, त्याला चेंज करावे लागेल. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे मी आणते. आणि rama पुन्हा थांबते. तर अभि विचारतो की काय ग rama, का थांबलीस, जा ना पटकन घेऊन ये कपडे. तेव्हा rama म्हणते की नाही अभि दादा, आणि रेवाला म्हणते की अगं तुला वॉशरूमला जायचे होते आणि तू तर अजून गेलेली नाही. तेव्हा Reva म्हणते की हो मला वॉशरूमला जायचे. तेव्हा अभि म्हणतो की जा ना मग, या ना पटकन आवरून. Reva वर रूममध्ये जायला निघते. तर अभि म्हणतो की काय ग Reva, अगं rama येथे Akshay त्यांच्या रूममध्ये कपडे घेण्यासाठी जाते, मग तू त्यांच्याच वॉशरूममध्ये जा, काय फरक पडतो त्यामध्ये गेल्यानंतर. तेव्हा Reva खूप घाबरते आणि मला असे वाटले होते की अरे देवा आत्ता सुटका होईल, पण अभि येऊन टपकला. तेव्हा rama म्हणते की हो हो, मी तिला तेच म्हणते की कशाला वर जात बसतेस आणि चल Reva. आणि rama रेवाच्या हाताला धरून रूममध्ये घेऊन येते आणि अक्षयचे कपाटातील कपडे घेते आणि ती कपडे बॅगमध्ये टाकत म्हणते की काय ग Reva, तुला काय वाटले की तू इतक्या सहजासहजी येथून निघून जाशील? Reva म्हणते की मी कुठे पळून चालले, कर नाही तर डर कशाला. तेव्हा अभि म्हणतो की झाले का आवरून? तर rama म्हणते की हो अभि दादा. Reva अजून बाहेर आलेली नाही. तेव्हा अभि म्हणतो की Reva पटकन यार. आणि rama सुद्धा रेवाला आवाज देण्याचे नाटक करते. Reva म्हणते की कशी मी इथून पळून जाऊ, कुठे फसले मी आता. आणि त्यात अभि सुद्धा नेमकं इकडेच आला आणि थांबला, तो मला 100 प्रश्न विचारणार, नेमकं मी काय करून, म्हणून रेवाला टेन्शन येते. तर rama म्हणते की तू कितीही प्रयत्न कर, आज मात्र तुझी सुटका नाही. आणि रेवाला हाताला धरून ती पुन्हा बाहेर घेऊन येते आणि अभिला म्हणते की हो चला आता. त्यानंतर इकडे Akshay हा शुद्धीवर आलेला असतो. शशिकांत, सीमा, आजी Akshay सोबत बोलत असतात. तर आजी म्हणते की काय रे Akshay, ओळखले का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं आजी काय प्रश्न आहे, तू आजी, आई आणि हे शशिकांत मुकादम. शशिकांत मुकादम हे अक्षयच्या हातावरून प्रेमाने हात फिरवत असतात. तेव्हा सीमा विचारते की अरे बाळा, हे सर्व कसे झाले, म्हणजे असं कसा पडलास तू? तेव्हा आजी सीमाला खुणावते. तर Akshay म्हणत असतो की मी पडलो, कसा पडलो आणि कुठे पडलो, मी पडलो का? तेव्हा शशिकांत लगेच डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर हा काय बोलतो, याला अजून बरे वाटत नाही का, हा तर काहीच आठवत नाही असे म्हणतो. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो, त्यांना रिकवर होण्यासाठी थोडासा वेळ जाईल. तेव्हा आजी विचारते की डॉक्टर मेजर काही नाही. तर डॉक्टर म्हणतात की डोंट वरी, त्यांचा अनेस्थेसा थोडासा उतरण्यासाठी वेळ लागेल, हळूहळू नॉर्मलला येतीनच. Akshay हसून विचारतो की बाकीचे कुठे आहेत, अभ्या कुठे, दादा कुठे? तेव्हा सीमा म्हणते की हो अरे सगळेजण येतातच. तेवढ्यात अभि आणि rama आतमध्ये येतात. त्यांना तर अक्षयला बघून खूपच आनंद होतो आणि Reva मात्र घाबरतच दरवाजात उभी असते. तेव्हा Akshay म्हणतो की अभ्या, आणि रमाकडे सुद्धा बघतो. तर अभि म्हणतो की Akshay सॉरी, मी खूप खूप चुकीचे वागलो असे म्हणायचे असते. तर Akshay म्हणतो की अरे अभ्या, तू का सॉरी म्हणतोस? तेव्हा आजी अभिला शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा अभिच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तर Akshay विचारतो की अरे अभि, रडायला काय झाले? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तुला अशा अवस्थेत बघून कोण आनंदी असेल रे? तेव्हा Akshay रेवाचे नाव घेतो. सीमा म्हणते की Akshay तू लवकर बरा हो, तुला काही होणार नाही, मी सांगते. रमाच्या डोळ्यातून सुद्धा खूप आनंद अश्रू येत असतात. तेव्हा Akshay म्हणतो की तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, जी रेवाबद्दल आहे. तेव्हा rama वळून रेवाकडे बघत असते. Reva तर मात्र खूपच घाबरते. तर आजी म्हणते की काय रेवाबद्दल? तेव्हा रेवाला सर्व काही आठवते आणि ती खूपच घाबरते आणि अक्षयला कसे मारले हे सर्व तिच्या डोळ्यासमोर येते. आणि Reva मनात विचार करते की जर याने सर्वांसमोर सांगितले की मी याला मारण्याचा प्रयत्न केला होता तर मग? तेव्हा Akshay म्हणतो की आजी, मी नेहमी म्हणतो की आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडते ते उगाच घडत नाही, त्याच्या मागे काहीतरी कारण असते. आणि आता एक गोष्ट मला रिअलाईज झाली, कारण ते कारण आता मला लपवायचे नाही. सीमा म्हणते की अरे काय बोलतोस, खरंच काहीच कळत नाही, कोणते कारण? तेव्हा Akshay म्हणतो की गेल्या काही अनेक दिवस ती एक गोष्ट माझ्या मनात आहे, मग आज तुम्हाला सर्वांना ती सांगायची. तेव्हा Akshay रमाकडे बघत रेवाला आवाज देऊन जवळ बोलावतो. Reva तर खूपच घाबरते आणि अभि तिच्या हाताला धरून तिला समोर आणतो आणि रेवाला सर्वांसमोर म्हणतो की मृत्यूच्या इतक्या जवळ जाऊन सुद्धा मी परत आलो, त्यामुळे आता मला कुठला उशीर करायचा नाही. मला तुम्हाला सर्वांना हे सांगायचे की Reva तर खूपच घाबरते आणि rama ही म्हणजे खुश होऊन रेवाकडे बघत असते, कारण तिला असे वाटत असते की रेवाला आता तिच्या पापाची शिक्षा नक्की मिळणार, कारण Akshay सर्वांना काही सत्य सांगेल. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay सर्वांसमोर म्हणतो की माझे रेवावर खूप प्रेम आहे. ते ऐकून रमाला तर धक्काच बसतो. तर rama म्हणते की आओ असे काय बोलता तुम्ही? तेव्हा Akshay म्हणतो की तू दोन वेण्या ना रेवाची मैत्रीण, तू येथे काय करतेस, तू काम करतेस का? ते ऐकून तर रमाला खूप वाईट वाटते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.